विचारवेध. सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ते उद्योगपती. गरुड होऊन घ्यायची भरारी गगनावरी की जगायचे घरी कोंबडीच्या पिलापरी. जैसे मित्र लाभती तैशीच जीवनी प्रगती किंवा अधोगती. धुमाळबाबांची तीक्ष्ण तिरंदाजी. बीडकडच्या एका सामान्य शेतकरी पोरापासून ते उद्योगपतीपर्यंत मजल मारलेले श्री एन बी धुमाळ यांची परवा नगरमध्ये व्याख्यानमालेच्या निमित्ताने भेट झाली. जीवनामध्ये एक अवलिया, धडपडा आणि स्वतःबरोबर समाजाला प्रेरित करण्याची धगधगती आकांक्षा बाळगणारा एक सिद्ध पुरुष भेटल्याची प्रचिती आली. धुमाळबाबांनी आपले यशाचे एकशे एक मंत्र या नावाचे एक दोनशे पानाचे छोटेखानी पुस्तक मला वाचावयास दिले. ती पुस्तिका म्हणजे त्यांच्या यशाचे सार आहे आणि आजच्या तरुणांसाठी आपल्या कष्टप्रद जीवनाच्या अनुभूतीतून त्यांनी धरलेली ती एक अमृतधार आहे असेच मला वाटते. धुमाळबाबांनी या पुस्तकात दहावा मंत्र म्हणून व्यक्ती कुणाच्या संगतीमध्ये राहते त्यावर त्या व्यक्तीच्या जीवनाचा ग्राफ अवलंबून असतो हा आपला मंत्र स्पष्ट करताना गरुड पक्षी आणि कोंबडीच्या पिलाची एक धमाल कथा सांगितली. एका जुनाट प्रचंड पसारा असलेल्या वडाच्या झाडावर एक गरुडाची मादी अंडी घालते. त्याच झाडाच्या पायथ्याशी कोंबडीनेही अनेक अंडी घातलेली असतात. एकदा गरुडाचे एक अंडे चुकून खाली पडते. कोंबडीला वाटते ते आपलेच आहे. ती त्याला उबवते आणि आपल्या इतर पिलांबरोबर गरुडाच्या पिलालाही जन्म देते. कोंबडीची पिल्ले मोठे होऊ लागतात आणि बाजूचे दाणे टिपू लागतात. त्यात गरुडाचे पिल्लूसुद्धा कोंबडीच्या पिलासारखे वाढते आणि घडते, दाणे टिपते. एके दिवशी त्या पिलाला उंच आभाळात उडणारा गरुड दिसतो. त्यामुळे तो आपल्या कोंबडी आईला म्हणतो की मलाही त्याच्यासारखं उंच अवकाशात उडावं असं वाटतं. तेव्हा कोंबडी म्हणते, बाळा, तो पक्ष्यांचा राजा गरुड आहे. आपण कोंबडी असल्यानं आपल्या मर्यादित आपण राहायला हवे. धुमाळ बाबा इथे जाणीव करून देतात की त्या पिलाला आपण गरुड आहोत हे जन्मभर कधी समजतच नाही. जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग हा संगतीचा आणि संस्काराचा असतो. तुम्ही ज्याच्या संगतीमध्ये राहता त्याप्रमाणेच तुमच्या आयुष्याची उंची वाढते किंवा खुरटून जाते. इंग्रजीमध्ये एक जुनी म्हण आहे, Show your friends, I will show your future. जीवन हे पाण्यासारखे असते. त्यात दूध मिसळले तर त्याचे दूध होते, ते दारूत मिसळले तर त्याची दारू बनते आणि गटारात मिसळले तर त्याची गटारगंगा बनते.
ते पुढे लिहितात, तुम्ही एखाद्या लोखंडाच्या तुकड्याला दगड बांधून पाण्यात सोडला तर तो हौदाच्या तळाशी जाईल, पण त्याच लोखंडाच्या तुकड्याला एखाद्या लाकडी फळीला बांधले तर ते खवळलेल्या समुद्रात सुद्धा तरंगत राहते, त्याचे जहाज बनते. माणूस जन्माने नव्हे तर संस्काराने, संगतीने आणि कर्तृत्वाने मोठा होतो. तुम्ही आपल्या मनाशी एक खूणगाठ बांधायला हवी की तुम्ही गरुड म्हणून जन्माला आलेला आहात आणि योग्य ते संस्कार, प्रशिक्षण, संगत आणि कर्तृत्व याच्या जोरावर तुम्हाला जीवनामध्ये मोठमोठ्या भराऱ्या घ्यायच्या आहेत. आपल्या श्रवणभक्तीतून अनेक कर्तबगार पुरुषांचे जीवनचरित्र वाचनातून आणि अनुभवातून वेचलेले अनेक प्रसंग, कथा, दंतकथा धुमाळ बाबा तळमळीने पुन्हा तुमच्यासमोर मांडतात. बीडसारख्या ग्रामीण भागातील शेतात काम करणारा एक सामान्य तरुण ते एका मोठ्या राष्ट्रीय बँकेतील मोठे अधिकारी, नोकरीचा राजीनामा देऊन अनेक तडाखे खात शेवटी जिद्दीने उद्योगपती बनलेले धुमाळ बाबा, त्यांचे आणखी काही मंत्र आणि त्याची कहाणी नव्या पिढीने ऐकण्यासारखी, जपण्यासारखी आणि अनुकरणीय असल्याने लवकरच याबाबत मी थोडे अधिक लिहिणार आहे. यशाचे एकशे एक मंत्र या प्रेरक ग्रंथासाठी धुमाळ बाबा यांच्याशी नव्याण्णव तेवीस सोळा पंचवीस अठ्ठेचाळीस या क्रमांकावर जरूर संपर्क साधा. सौ बात की एक बात. धाडसी तरुणांनो, तुम्ही गरुड बना आणि उंचच उंच भरारी घ्या. विश्वास पाटील.